नमस्कार, मी संदीप बेसरकर, Wani News 24 या मराठी न्यूज चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचे स्वागत करतो. पाकिस्तानी अतिरेक्यांनी पहलगाम येथील 26 निष्पाप लोकांची गोळ्या घालून हत्या केली. त्यांचा बदला घेण्यासाठी भारतीय लष्कराने ऑपरेशन सिंदूर राबविले आणि पाकिस्तानला सडेतोड उत्तर दिले. या अभियानात सहभागी सैनिकांच्या सन्मानार्थ वणी येथे 22 मे ला भर पावसात शेकडो देशभक्त महिला पुरुष तिरंगा रॅली सहभागी होऊन रॅली काढण्यात आली. संपूर्ण देश सैनिकांच्या पाठीशी आहो असा या रॅलीतून संदेश देण्यात आला.
आज धरती बनी है दुल्हन साथियों, अब तुम्हारे हवाले वतन साथियों. कर चले हम विदा जाने तन साथियों, अब तुम्हारे हवाले वतन साथियों. फेंक दो अपने जूते ज़मीं पर लगी.
देश सेना के साथ है।
माजी आमदार संजीव रेड्डी बोदकुरवार यांच्या पुढाकाराने वणीतील देशभक्त नागरिकांची तिरंगा यात्रेची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याला हारार्पण करून करण्यात आली. वणी शहरातील मुख्य रस्त्याने फिरून येथेच रॅलीचा समारोप करण्यात आला. येथे सीमेवर तैनात असलेल्या पालकांचा साडीचोळी शाल देऊन सन्मान करण्यात आला. त्यानंतर वणी विधानसभा क्षेत्रातील माजी सैनिकांचा सन्मान करण्यात आला. यावेळी कॅप्टन महादेव गाताडे, माजी आमदार संजीव रेड्डी बोदकुरवार यांनी संबोधित केले.
तो कोई ना जाने उसका दर्द, कोई ना जाने उसका दर्द, जिसका सिंदूर खड़ा है सरहद पर. सभी माजी सैनिक, हम अभी यहाँ पर रिटायरमेंट होकर आ गए हैं, लेकिन जो लोग अभी भी सर्विस में हैं, उनके माता पिता का हाल क्या है, बच्चों का हाल क्या है, ये आप सभी सुन रहे हैं. भारतीय लष्करात आपल्या यवतमाळ जिल्ह्यातील अंदाजे 1700 सैनिक कार्यरत आहेत.
आणि भूदल, नौदल, वायुदल, नौसेना आणि पॅरामिलिटरी फोर्स माझे जवान समोर बसलेले आहे. हो, त्यांच्या शौर्याबद्दल आणि सैनिक सरहद्दीवर आपले सीमा पहारा देत आहे, त्यांच्या प्रती आभार व्यक्त करून मी तो दोन शब्द अजून सांगू इच्छितो. आपल्या यवतमाळ जिल्ह्यात आठ सैनिक शहीद झालेले आहे. त्यापैकी एक वीर पिता आणि सात वीर माता विधवा अजूनपर्यंत आपला आहे आणि शहीद दिनी त्या सन्मान त्यांना देण्यात येतो आणि जे आपले कुटुंबीय आहेत त्यांचा सन्मान केला जातो. या वणी क्षेत्रातील एक शहीद विकास जनार्दन कुळमेटे, नेरड पुरड यांनी सुद्धा आपले बलिदान शौर्यासाठी दिलेले आहे. त्यांना सुद्धा शतशत नमन करून मी माझे दोन शब्द
22 एप्रिलला पहलगाम येथे 26 निरपराध यात्रेकरूवर पाच धार्जिण्या आतंकवाद्यांनी जो जोडाजोड हत्या केली आणि आमच्या मातांना विधवा केलं आणि त्याचा बदला त्या देशाच्या शूर सैनिकांनी 7 मेला ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून त्याचा बदला घेतला. आणि खरं तर पाहतो आपण, ज्या शूर सैनिकांनी या देशसेवेसाठी लढून आपल्या अनेक आतंकवाद्याचे अड्डे उद्ध्वस्त केले, एअर स्ट्राईक करून त्यांना नेस्तनाबूत केलं आणि अनेक पाकिस्तानचे एअरवेज नष्ट केले, अशा शूर सैनिकांच्या सन्मानासाठी, त्यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आज या वणी शहरातून भव्य अशी ऑपरेशन सिंदूर यात्रा आपण काढली. या ऑपरेशन सिंदूर तिरंगा यात्रेच्या माध्यमातून एक देशभक्तीचा संदेश आणि देशाच्या सैनिकाबद्दल आदर व सन्मान व्यक्त करण्यासाठी, त्यांचा सन्मान करण्यासाठी आजची आपली रॅली होती, तिरंगा रॅली. वणीकरांनी या रॅलीला अभूतपूर्व प्रतिसाद दिला. प्रचंड अशा पावसातसुद्धा हजारो नागरिक रस्त्यावर उतरून स्वागत केलं. त्याबद्दल मी वणीकर नागरिकांचं, देशभक्त नागरिकांचं खूप खूप मनापासून स्वतःला धन्यवाद देतो. आणि आजच्या तिरंगा यात्रेच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने आपण आतंकवाद्यांना धडा देण्याचं कार्य या देशातला सैनिक करतच आहे. त्याबद्दल शूर देशातल्या देशगौरव नागरिक जो आहे तो सुद्धा देशाप्रती आज अतिशय सैनिकाबद्दल कृतज्ञता व्यक्त करीत आहे. खूप खूप धन्यवाद.